नमस्कार मंडळी, तर आज आपण नाचणी, नागली, काही भागामध्ये याला रागी म्हणतात, तर असं हे कडधान्य आहे. खूप पौष्टिक आहे, भरपूर प्रोटीन आहे यामध्ये आणि भरपूर काही जीवनसत्व असलेलं हे कडधान्य. तर ह्याची भाकरी, पराठे वगैरे, थालीपीठ, वेगवेगळे पापड, कुरडया या धान्यापासून बनवले जातात. परंतु हे जे धान्य आहे ते अतिशय बारीक असल्यामुळे ते निवडणं खूप कठीण जाते, कारण यामध्ये असतात खडे किंवा वाळूचे कण आणि ते आपण सहजासहजी काढू शकत नाही. तर यासाठी एकदम सोपी पद्धत बघा, हे कडधान्य आपल्याला पाखडून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही कचरा असेल तर तो निघून जाईल आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि 2 ते 3 वेळा ही नाचणी स्वच्छ धुवून काढायची आहे, कारण खूप गढूळ पाणी या नाचणीमधून निघते. तर 3-4 वेळा स्वच्छ धुवून काढायची आहे. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही जर नाचणी साफ केली तर यामध्ये एकही खडा किंवा गार आपल्याला आढळून येणार नाही आणि सहज आपण हे नाचणी दळून आणू शकतो आणि याचे वेगवेगळ्या रेसिपी बनवून खाऊ शकतो. तर बरेच वेळा यामध्ये खडे आढळतात, वाळूचे कण आढळतात, म्हणून ही साफ करणं कठीण जाते आणि यामुळेच ही नाचणी आणणे आणि खाणे कंटाळवाणं वाटते. तर त्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. तर बघा, 3 ते 4 पाण्याने मी धुवून काढलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही वरची वरची नाचणी जी आहे ती हलवर गोलाकार फिरवायची आहे पाण्यामध्ये आणि वरची वरची हे बघा मी दाखवते त्याप्रमाणे आणि वरची वरची जी नाचणी आहे ते काढून घ्यायची आहे. म्हणजे जे याच्यामध्ये खडे असतील, वाळूचे कण असतील तर ते खाली राहतात आणि नाचणी नाचणी वर येते. तर ही खूप सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नाचणी झटपट साफ करू शकता. ही पद्धत माझ्या आईपासून मी शिकलेली आहे, कारण बरेच वेळा शेतामधील जे काही कडधान्य असते तर ते बरेच वेळा त्यामध्ये खडे जास्त भरपूर असायचे आणि ते निवडणं शक्य नसायचं किंवा वेळ नसायचा. म्हणून माझी आई अशा प्रकारे तीळ झाले, ज्वारी झाली, गहू झाले किंवा इतर कडधान्य, तर अशा प्रकारे आई पाण्यामध्ये टाकून ते वरचे वरचे काढून घ्यायची आणि खाली खडे शिल्लक राहायचे. तर बघा, अशा प्रकारे हळूवार आपल्याला आपलं जे भांडं आहे ते हलवायचं आहे आणि समोर आलेली नाचणी काढून घ्यायची आहे. परत त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे फिरवून ही नाचणी काढायची आहे. नाचणी हे कडधान्य आपण खायलाच पाहिजे, कारण हे खूप आरोग्यदायी आहे. विशेष म्हणजे यामध्ये लोह आहे, कॅल्शियम आहे, नायसिन आहे, थायमिन आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाकाहारीसाठी हे खूप उत्तम खाद्य आहे.
अशा पद्धतीने ही नाचणी जी आहे ती आपल्याला साफ करायची आहे आणि जी थोडीशी शिल्लक राहते तर ते आपण सहज बघू शकतो किंवा याच्यामध्ये बघा खळे राहिलेले आहे तर ते आपण फेकून देऊ शकतो. तर आता ही नाचणी आपण एखाद्या चाळणीमध्ये किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून त्यातील पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे आणि ती सुकून घ्यायची आहे. तर मस्त उन्हामध्ये ही वाळत टाकायची आहे, सुकवायची आहे. पूर्णपणे सुकल्यानंतर ती दळून आणायची आहे आणि याचे आपण पापड बनवू शकता, भाकरी बनवू शकता, जे आपल्याला पाहिजे ते बनवून खाऊ शकता. नाचणीमध्ये फायबर असल्यामुळे हे मधुमेहासाठी आणि हृदयासाठी खूप चांगले आहे. गव्हाच्या तुलनेत तर नाचणी खाणे म्हणजे रक्तशर्कराच्या स्तराला ती कमी करते, इन्शुलिन प्रतिक्रियाला बेहतर बनवते. विशेष म्हणजे या कडधान्याला लवकर कीड लागत नाही आणि याने आपले हाडसुद्धा मजबूत होतात. तर अशी ही बहुगुणी नाचणी आहे. तर ती सर्वत्र मिळते किंवा मिळत नसेल, परंतु जर मिळाली तर आपण अवश्य आणावी आणि त्याचा आपल्या आहारात समावेश करावा. ही नाचणी आपण फॅनखालीसुद्धा सुकू शकता. तर 2 दिवसामध्ये फॅनखाली ही नाचणी मस्त सुकून तयार होते. तर आपल्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये सुकवायची आणि जर उन्हाची कमतरता असेल तर फॅनमध्ये घरामध्ये सुकवली तरी हरकत नाही. मस्त सुकवून घ्यायची, नंतर दळून आणायची. नाचणी कशी निवडायची, तसेच ती सुकवून त्याचं पीठ तयार करायचं आणि या पिठापासून काय काय बनवायचं तर ते या रेसिपीसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.